नमस्कार, स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी चाललो आहे वाघोलीला. तर हे माझ्याकडे दोन कात्रे आहेत, तर पाहू शकता या कात्रे, तर या कात्र्यांची धार गेलेली आहे. तर ही कात्री बघा, तर हिची धार गेलेली आहे. तर ह्याला धार करण्यासाठी मी चाललेलो आहे वाघोलीमध्ये. तर ही 200 रुपयाला कात्री घेतली होती आणि एकदा धार जर केली आपण तर आपल्याला 2 महिन्यापर्यंत जाते. तर म्हणून मी आता ही कात्री चालवली वाघोलीला. तर आता मी वाघोलीला जाऊन यांना धार वगैरे करणार आहे. हे आपलं गोधड्यांचं काम असतं, त्याचं कसं असतं, गोधडे थोडं जाड असतात ना, त्याच्यामुळं आपल्याला कात्रीला धार असणं खूप आवश्यक आहे. तर आता ह्याची धार थोडी गेलेली आहे, थोडी कमी झालेली आहे धार. गोधडी कापत नाही पटपट, लवकर लवकर कापत नाही, त्याच्यामुळं आता ही मी घेऊन चाललो आहे आणि ह्याला आता आपण धार करून आणणार आहे. लोणीकंद गावामध्ये धार सेंटर नाही आहे कुठंच, इथून आम्हाला वाघोलीला जावं लागतं. तर आता वाघोलीमध्ये त्या दुकानामध्ये ह्याला धार करून मी परत घेऊन येणार आहे. पिटू, हॅलो पिटू, चल वाघोलीला येते का? पिटू नाही येत. टाटा कर बघ, टाटा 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 कर, टाटा कर, टाटा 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 कर,
<laughs> टाटा कर, कर टाटा कर.
चल यायच्या वाघोलीला तुला. हां टाटा टा, तूच जा म्हणते मला, है ना. खूप मस्ती करते आमची पिट्टू बघा, है ना पिट्टू? खूप मस्ती करते ना तू, खूप मस्ती करते ना. मम्मा मम्मा कशी मारते, मम्मा कशी मारते तुला,
मम्मा को मारस बाई, मम्मा को मारस.
मम्मा कशी मारते? The the the. तर इकडं आहे आमची खुशी. खुशीचा पण अभ्यास चालू आहे. खुशी तिसरीला आहे. अभ्यास झाला का? तर खुशीचा पण अभ्यास झालेला आहे. आता परत बस अभ्यासाला, ठीक आहे. तर माझ्याकडे अशा ह्या दोन कात्र्या आहेत. तर दोन कात्र्यांचं काम माझं कंटिन्यू चालू असतं, त्याच्यामुळं आता याला मी चालवले वाघोलीला. पिशवीमध्ये टाक. तर आता मी चाललेलो आहे वाघोलीला. तर वाघोलीला धार सेंटर आहे. तर तिथं जवळजवळ एका कात्रीसाठी 70 रुपये घेतात. 70 रुपये आहे एका कात्रीसाठी. आणि एकदा धार केल्यानंतर आपल्याला कमीत कमी 2 महिन्यापर्यंत जाते. तर चला आता मी चाललेलो आहे. तर पाहू शकता इथं माझी आहे गाडी, ही आहे माझी गाडी. आणि आमच्या घराच्या पुढं जसं एकदम मोठं असं गोडाऊन झालेलं आहे. गोडाऊनचं काम चालू आहे. तर आमच्या इथून 7 किलोमीटर लांब आहे वाघोलीला. तर वाघोली आणि लोणीकंदमधलं जे अंतर आहे ते जवळजवळ 7 किलोमीटरचं आहे. तर आता मी चाललो आहे. तर पाहू शकता ही माझी गाडी आहे आणि आता मी चाललो आहे वाघोलीला. तर आता आपण पाहूया तिथं गेल्यानंतर आपण धार करायला किती रुपये घेतात हे पण पाहूयात. कारण बऱ्याच दिवसापूर्वी मी एकदा धार केली होती, तर त्या टायमाला मला 40 रुपये घेतले होते. पण रेट आता बहुतेक वाढलेले आहेत, 70 रुपये झालेले असावेत. तर पाहूयात ते किती घेतात आता.
तर इथं आहे बघा हे वाघेश्वर मंदिर आहे वाघोलीमध्ये, खूप मोठं मंदिर आहे वाघोलीमध्ये. तर इथं घेतली बघा पिट्टूसाठी खेळणी घेतलेली आहे, 100 रुपयाला भेटली. तर पिट्टूसाठी कार, तर पिट्टूला लय दिवसापासून इच्छा होती घ्यायची, तर असली छोटीशी कार. तर दार सेंटरपाशी आलो होतो इथं. तर दार सेंटर इथं ॲक्च्युली बंद आहे आजच्या दिवसच नेमकं. तर इथं मला आता 2-4 दिवसानंतर चक्कर मारावं लागेल, कारण की त्यांनी बोर्डवर लिहिलेलं आहे असं की कोणतरी त्यांचा आजारी आहे बहुतेक. तर आता 2-3 दिवसानंतर परत मला इथं राऊंड मारावं लागेल, कारण आता त्यांचा कोणतरी आजारी आहे बहुतेक. तर पाहता आम्ही आलो आहे वाघोलीवरून आणि आमचं काही धार लावायचं काम झालं नाही. मशीन ते धारवाला बंद होतं आज.
हा का? कात्री धार गेलती आपल्याला गोधडी कापता येईना आज.
तर गोधडीचं काम थोडं आता पटपट कापता येणार नाही गोधडी, त्यासाठीच आता 2-3 दिवसानंतर परत जावं लागेल आपल्याला, है ना.
हा.
तर पिट्टूसाठी पण एक सरप्राईज आणलंय.
काय आणले बाईला?
पिट्टूला रिमोटची गाडी आणलेली आहे. हे की पिट्टू, आता पिट्टूला आपण पिट्टूची रिमोटची गाडी चालू करू आपण.
हा. वाव.
100 रुपयाला,
हा.
100 रुपयाची गाडी पिट्टूसाठी.
सेल घातल्यावर पळती गाडी. अरे पिले
फोड बरं तिला, फोड बरं पिट्टू जवळ दे.
पिट्टू, ए बुरगाडी बुरगाडी बघ पप्पा बुरगाडी आणले.
पिट्टू, पिट्टूसाठी ते रिमोट आहे बारका, बघू रिमोट, रिमोट बघू.
पण याला आटाचे.
अरे ते वायर टाकून पळते वाटतं, ते वायर अटॅच असं पळत नाही वाटत.
हा काय रिमोट ओढत ओढत.
त्याला सेल टाकावं लागतील त्याच्यामध्ये, मग चालू आहे.
सेल नाही याच्यात ना.
ते वायर सोड बरं.
थांब, वायर कशी सोडायची बाबा याला.
तर आता हे आणले सेल, पिट्टूची गाडी चालू करायची आहे आपल्याला. तर असे लावले आहे सेल. तर पिट्टूची गाडी चालू झाली.
ते बटन लाव.
<laughs> आता हे ढक्कन लावूया दाबून. पिट्टू, हे बघ पिट्टूची गाडी.
खाली खाली सोडून चालू कर.
पिटू बघ तुझी गाडी. थांब तिला चाल. ठेव बघ खाली, खाली ठेव
कुठे गाडी पकड, गाडी पकड, गाडी पकड, गाडी पकड, चल चल चल.
पिटू.
पकड पकड
<laughs>
पकड पकड पकड. बर थोडं लांब किती.
ती डायरेक्ट गाडी वाढायला बघती.
पकड पकड पकड.
अरे पकडलं पकडलं.
हा चल. बर
हे पिटू इकडे बघ पिटू.
पिटू देख बाबा.
अरे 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 उचलली त्यांनी गाडी डायरेक्ट.
पकड पकड. बुर वाव.
तर पिट्टू काय रिमोट काय चालवणार नाहीये. पिट्टू डायरेक्ट गाडी उचलून फेकते गाडी. अरे अरे.
ते गाडीन पकडा ढकलले जा रे.
तर आज खूप टाइमपास झाला. तर आज धार करायला गेलो होतो, पण धार करायचं काय काम झालं नाही. आता एक गोधडी घ्यायची ना आपल्याला बघायला. आता 12 साड्यांची एक गोधडी घेतलेली आहे आणि तिचे धडपे बिडपे बनवून घेतलेले आहेत. तर पाहू शकता इथे याप्रमाणे असे तिचे साड्या ठेवलेल्या आहेत. तर या टोटल 12 साड्या आहेत. तर या 12 साड्यांची गोधडी आता भरून बनवायची आहे. तर पिट्टू पहा काय करत आहे. टाटा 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 कर टाटा पिटू,
टाटा कर, टाटा कर
हे पिटू
पप्पा, टाटा कर कर.
टाटा टा. सगळ्यांना टाटा केलं तिने. तर आज एक गोधडी भरली होती आणि ती पाहू शकता ही गोधडी आहे ती. तर या गोधडीला आपण भरून 12 साड्यांची गोधडी आहे. 12 साड्यांची गोधडी भरलेली आहे. भरून याप्रमाणे असे आता एक साईड झालेली आहे. तर एक साईड हे 12 साड्यांची गोधडी भरून एक साईडला अशी टीप मारून घेतलेली आहे आता. तर आता या गोधडीचं काम माझं आता उद्या होईल. तर आता खूप वेळ झालेला आहे. तर आपण आता आमचा जेवणाचा टाईम झालेला आहे. तर हे गोधडीचं काम आता माझं उद्या होणार आहे. तर पाहूयात पारून आज काय बनवलं आहे जेवायला. बनवलं बघ जेवायला आज
आज वरण भात बनवले, म्हणजे डाळ भात आणि मेथीची भाजी बनवली.
डाळ भात आणि मेथीची भाजी है ना. आता आमचा झाला आहे जेवायचा टाईम. जेवण हां टाटा टाटा, तू नुसता टाटाच करत राहा. तर पहा असा पारून आता राईस बनवलेला आहे. राईस आणि चटणी आहे, चटणी आणि ही डाळ है ना,
तिखट.
तिखट डाळ बनवलेली अशी तुरी डाळ. ही मेथीची भाजी बनवलेली अशी. कामाचा लोड जास्त असला की होत नाही है ना. आज लय लोड.
संध्याकाळचं कसं पोरगी पण लई चिडचिड करते कधी लई. कामाचं पण.
पिट्टू पण खूप त्रास देतो कधी कधी, त्याच्यामुळं कामाचा पण लोड असतो. तर कधी कधी चपात्या बनवत नाही है ना. तर अशा पद्धतीने आमचं आजचं जेवण आहे पहा संध्याकाळचं.
तर आजच्या ब्लॉगमध्ये बस एवढंच होतं. जर व्हिडिओ आवडला तर प्लीज लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.